नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचा अशा महिलांना नाही मिळणार लाभ, अर्ज करण्यापूर्वी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा अशा महिलांना नाही मिळणार लाभ, अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या. बघा, माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. अर्ज करण्याची पद्धत ही एकदम सोपी झाली आहे. शासनाने या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून काही अटी या ठिकाणी शिथिल केल्या आहेत, पण या योजनेचा लाभ हे कोणत्या महिलांना मिळणार नाही हे देखील आपण अर्ज करण्याआधी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत महिन्याला एक हजार पाचशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख ही एकतीस ऑगस्ट असणार आहे आणि राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी आठ जुलैपासून विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या आहेत. एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित निराधार महिला यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. प्रत्येक कुटुंबातील एकच महिला याचा लाभ घेऊ शकतात. बघा, कोणाला नाही मिळणार लाभ तेही या ठिकाणी आपण पाहूया. ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा आउटसोर्स स्वैच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. आणि ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजना अंतर्गत एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त अनुदान मिळते त्या या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. बघा, एकूणच ज्या महिलांना संजय गांधी निराधार निराधार योजना या किंवा इतर योजना अंतर्गत ज्या महिलांना एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त जर अनुदान मिळत असतील तर त्या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. बऱ्याच जणांनी मला कमेंट केले होते की मॅडम, मला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय, मग मी लाडली बहीण योजनेचा अर्ज करू का आणि मला या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये मिळतील का? मग त्या महिलांच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही.
त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नयेत असे आवाहन देखील करण्यात आले आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती केले माहिती दिलेला आहे. अर्ज करताना कुणीही घाई करू नये. सरकारच्या या नवीन निर्णयामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका धारकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पंधरा वर्ष जुना रेशन कार्ड हवे. यासोबतच मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र हा रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील महिलांसाठी, विवाहित महिलांसाठी त्यांच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारले जाणार आहे. या Ladki bahin योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे आणि आठ जुलैपासून म्हणजे उद्यापासूनच जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिरे आयोजन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये महिलांना अर्ज करता येणार आहे. आणि या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया देखील आता खूपच सोपी आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मध्यस्थीची मदत घेऊ नये. शासनातर्फे शिबिर आयोजित केले जाणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी एकूणच आठ जुलै म्हणजे उद्यापासूनच जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये शिबिर देखील आयोजित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्वांना या ठिकाणी अगदी तळागाळातील महिलांना या ले बा मा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस अर्ज करता येणार आहे. एकूणच संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या लेक ला या एकूणच Ladki bahin योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही असं स्पष्ट या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेचा अशा महिलांना मिळणार नाही लाभ, अर्ज करण्यापूर्वी आपण संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.